सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यात अतिवृष्टी झाल्याने अनेकांना जीव गमवावा लागला आहे. फळबागा, घरे, जमिनी, जनावरे वाहून गेले आहेत. सांगोला तालुक्यात मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. सांगोला तालुक्यातील प्रत्येक मंडळातील पर्जन्यमापक यंत्रणा चुकीची माहिती दिली जाते आहे. त्यापेक्षा मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे. ढगफुटी सदृश स्थिती मोठ्या प्रमाणावर झाल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले असून मनुष्यहानी देखील झाल्याने सांगोला तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करा अशी मागणी माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी प्रशासनाकडे केलेली आहे. पहा काय म्हणत आहेत दीपक आबा साळुंखे.
या वर्षीच्या सांगोला तालुक्यामध्ये पावसानं फार मोठ्या प्रमाणावर थैमान घातलेलं आहे. यावर्षी सुरुवातीपासूनच पावसाचं प्रमाण हळूहळू हळू तालुक्यामध्ये आणि परिसरामध्ये वाढत गेलं आणि गेल्या 4 दिवसाच्या काळामध्ये अतिवृष्टी आणि परवाच्या दिवशीपासून 2 ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ढगफुटी झाल्यामुळं तालुक्यामध्ये प्रचंड मोठं असं नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये रस्ते वाहून गेलेले आहेत, पुलं वाहून गेलेले आहेत आणि गावगावच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. अनेकांचे संसार वाहून गेलेले आहेत, मोठ्या प्रमाणावर जमिनी वाहून गेलेल्या आहेत. एवढंच नव्हे तर काही जनावरांची हानी झालेली आहे आणि कालपासून एक चौगुले नावाचे ग्रस्त कोरडा नदीमध्ये या पुरामध्ये वाहून गेलेले आहेत. त्यांची डेड बॉडी आज बंधाऱ्यामध्ये सापडलेली आहेत. नुकतंच एक तासापूर्वी आमच्या महिम आणि तांदळवाडीच्या मधल्या वड्यामध्ये 2 मुलंही वाहून गेलेली आहेत. त्यांची शोध मोहीम या ठिकाणी चालू आहे. अजूनही पावसाचं थैमान या ठिकाणी सुरू आहे. तर मी या निमित्तानं दुसरी सगळ्यात दुर्दैवाची अडचणीची बाब अशी आहे की राज्य सरकारनं जी काही पर्जन्यमापक यंत्र त्या ठिकाणी उभा केलेली आहेत त्याला मेंटेनन्स नाही, त्याचं काही दुरुस्ती कधी नाही आणि त्याच्या आधारावर जर सरकार काही विचार करत असेल तर ते अतिशय अन्यायकारक होणार आहे. आणि म्हणून माझी आपल्या माध्यमातून प्रशासनाला आणि शासनाला, विशेषतः आपल्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे ग्रामीण विकास मंत्री, अतिशय ते कर्तव्यनिष्ठ मंत्री आहेत, जयंतभाऊ गोरे आमचे सहकारी आहेत, त्यांनाही मी या निमित्तानं विनंती करणार आहे की जास्तीत जास्त लवकरात लवकर सगळे पंचनामे, सरसकट पंचनामे शेतकऱ्याचे, पडलेल्या घराचे, पडझडीचे, वाहून गेलेल्या जनावराचे हे सगळे पंचनामे तातडीनं करून तातडीची मदत राज्य सरकारकडून, शासनाकडून शेतकऱ्यांना आणि नुकसानग्रस्त भागातील कुटुंब असतील त्यांना तातडीनं मिळावी अशा पद्धतीची माझी विनंती आहे.
संपूर्ण तालुका ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करताय का तुम्ही?
हो, संपूर्ण ही सगळी परिस्थिती बघितली तर संपूर्ण तालुक्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा अशी आपल्या माध्यमातून माझी शासनाला आणि प्रशासनाला विनंती आहे.